नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन सज्ज झालो आहोत. मोबाईलच्या स्क्रीन गार्डमुळे एका व्यक्तीचा जीव गेला आहे. सांगलीतील मोबाईल दुकानदाराचा भयानक मृत्यू झालेला आहे. नेमकं हे प्रकरण कुठे घडलं आहे, कसं घडलं आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. मोबाईलचा स्क्रीन गार्ड हे मोबाईलचा संरक्षण करतो, मात्र याच मोबाईल स्क्रीनमुळे एकाचा जीव गेला आहे. अवघ्या 50 रुपयाच्या मोबाईल स्क्रीन गार्ड वादातून एका मोबाईल दुकानदार तरुणाची हत्या करण्यात आलेली आहे. सांगलीत ही धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. प्रत्येकाच्या हातातल्या मोबाईलचे संरक्षण करण्यासाठी स्क्रीन गार्ड हे खूप महत्त्वाचं ठरतं. बाजारात हे स्क्रीन गार्ड अगदी स्वस्तात मिळतं. 50 रुपयांपासून 100 रुपये इतकी त्याची किंमत आहे. पण ह्या स्क्रीन गार्डमुळे एका मोबाईल दुकानदाराला आपला जीव गमवावा लागला आहे. सांगलीतल्या विपुल गोस्वामी या मोबाईल दुकानदाराचा स्क्रीन गार्ड 50 रुपयांना देत नसल्याने खून करण्यात आला आहे. मूळ राजस्थानचा असणाऱ्या विपुल याचे सांगलीच्या ST stand नजीक विपुल भैरवनाथ मोबाईल शॉपी आहे. या दुकानात तो मोबाईलचे वेगवेगळे साहित्य विक्री करायचा. याच मोबाईल दुकानात सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास 4 अल्पवयीन तरुण मोबाईलचा स्क्रीन गार्ड खरेदी करण्यासाठी पोहोचले. मग चौघांनी मोबाईलचा स्क्रीन गार्ड दाखवण्यासाठी सांगितले. विपुलने मोबाईलचा स्क्रीन गार्ड दाखवलं, मात्र स्क्रीन गार्ड किंमत ऐकल्यावर अल्पवयीन तरुणांना हटकले. बाजारात 50 रुपयाला स्क्रीन गार्ड मिळत असताना 100 रुपये किंमत कशी, असा सवाल त्यांनी केला. नेमका हाच स्क्रीन गार्डचा वाद हत्येची ठिणगी बनली. यातून शिवीगाळ सुरू झाली आणि काही क्षणातच स्क्रीन गार्ड खरेदीसाठी आलेल्या चौघांनी आपल्याजवळ असणारी धारदार शस्त्र बाहेर काढली आणि मोबाईल दुकानदार असणाऱ्या विपुलवर एकामागून एक 20 ते 25 वार करण्यात आले, ज्यामध्ये विपुल गोस्वामी याचा जागीच मृत्यू झाला. भर दिवसा सांगली शहरात अवघ्या 50 रुपयाच्या मोबाईल स्क्रीन गार्डच्या वादातून झालेल्या या हत्याने खळबळ उडाली आहे. घटनास्थळी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह पोलीस पथकाने ठाव घेत गतीने तपास सुरू केला आहे. काही वेळातच त्या संशयित तिघा अल्पवयीन मुलांना ताब्यात देखील घेण्यात आलेले आहे. मात्र 50 रुपयाच्या मोबाईल स्क्रीन गार्डमुळे एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे. या धक्कादायक घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. धन्यवाद.